बीड जिल्ह्याच्या आष्टी शहरातील एक नामवंत व्यक्तिमत्व म्हणजे ॲडव्होकेट बाबासाहेब गर्जे. मागील 42 वर्षांपासून ते वकिली या क्षेत्रामध्ये उत्कृष्ट असे कार्य करत आहेत. आजवर त्यांनी अनेकांना न्याय मिळवून दिलेला आहे. स्वतःचा व्यवसाय वकिली असला तरीही गावातील भांडणं गावामध्येच मिटत असतील तर मिटवा असा नेहमी सल्ला देणारे एक विश्वासू व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख आहे. कधीही कोणालाही फसवून त्यांनी पैसे घेतलेले नाहीत. यामुळे त्यांची पुढची पिढी देखील वेल सेटल आहे. विविध क्षेत्रामध्ये मुलांनी आणि मुलींनी नाव केलेलं आहे. याचे समाधान त्यांच्या कुटुंबाला आहे. सामाजिक, राजकीय आणि धार्मिक क्षेत्रामध्येही त्यांचे चांगले काम आहे. स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांचे ते स्नेही होते. मुंडे साहेबांचा बराचसा सहवास त्यांना लाभलेला आहे. म्हणून अशा या कर्तबगार आणि लोकप्रिय व्यक्तिमत्वाच्या ॲडव्होकेट बाबासाहेब गर्जे यांच्या आजवरच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकण्याकरिता आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी त्यांच्याशी साधलेला हा विशेष संवाद पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
ॲडव्होकेट बाबासाहेब मारुती गर्जे, राहणार पाटसरा, तालुका आष्टी, जिल्हा बीड. आष्टी कोर्टात मी 42 वर्षापासून वकिली करतो. माझ्या गावामध्ये मी मोठं मंदिर बांधलेलं आहे बाबा भाऊंचं. त्याच्या मूर्तीची 2001मध्ये माननीय कैलासवासी मुंडे साहेब यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा केली होती आणि त्या कार्यक्रमाचं नामदेव शास्त्री यांनी कीर्तन केलेलं होतं. त्याच्यानंतर समाजामध्ये जी एक भावना तयार झाली होती ती माझ्याबद्दल चांगली तयार झालेली होती आणि माझ्या गावातले लोक मला आदर्श म्हणून समजतात. हे वकील साहेब कधीही खोटी केस दाखल करणार नाहीत, हे लोकांमध्ये कायम आत्तापर्यंत टिकून आहे आणि लोकांचा माझ्यावर विश्वास आहे. माझ्या गावातला कुठलाही दारू पिणारा माणूस माझ्यासमोर अजून बी येत नाही आणि गावामध्ये प्रत्येक घरात मला आदर्श म्हणून मानलं जातं.
मुळामध्ये वकील कोणाला म्हणावं? ज्याच्याकडे स्किल आहे तो वकील, आणि ज्याला समाजाबद्दल आस्था आहे, ज्यांना अनेक गरजवंतांचे प्रश्न सोडवायचे असतात, ती व्यक्ती म्हणजे वकील असते. आणि म्हणूनच या ठिकाणी वकील हे व्यक्तिमत्व समाजासाठी, गोरगरीब लोकांसाठी वंदनीय असतं. आज मुलाखतीच्या माध्यमातून आपण मुलाखत घेत आहोत ॲडव्होकेट बाबासाहेब गर्जे यांची. आष्टी या तालुक्यातील, या शहरातील एक नामवंत व्यक्तिमत्व, मागच्या 42 वर्षापासून प्रामाणिकपणे, खरेपणाने, सच्चेपणाने स्वतःचं या ठिकाणी करिअर सांभाळणारे सन्माननीय ॲडव्होकेट बाबासाहेब गर्जे यांचा जीवन प्रवास आपल्याला पाहायचा आहे. वकील साहेब, मुलाखतनामा या कार्यक्रमात तुमचं स्वागत. सुरुवात करूया तिथून, अगदी तुमच्या अगदी बालपणापासून, अगदी तुमचे आईवडील असतील, तुमचं शिक्षण असेल, तुमचा वकील होण्यापर्यंत जो काही प्रवास आहे तो सांगा मला.
माझा जन्म साखर कारखान्यावर 6/4/1953 रोजी कोपरगाव तालुक्यातील दहीगाव या ठिकाणी झाला. माझे आईवडील ऊसतोडणी मुकादम होते. माझे वडील ऊसतोडणी मुकादम होते आणि त्यांनी तिथल्या बागायतदाराची मुलं शिकत असताना पाहिली आणि त्यांचं पाहून आम्हा तिघा भावंडांना शाळेमध्ये घातलं. त्यामध्ये माझे मोठे भाऊ जास्त शिकले नाहीत. 2 नंबरचे भाऊ माझे MCom झाले, ते कडा कारखान्यात अकाउंटंट होते आणि मी BA LLB झालो. आणि 10 जानेवारी 1983 साली मी वकिलीचं रजिस्ट्रेशन केलं आणि शिक्षणाच्या काळामध्ये गावी शिक्षणाची सोय नव्हती म्हणून मी अंमळनेरला हायस्कूलला शिक्षण घेतलं. त्यानंतर नगरला ग्रॅज्युएशन केलं आणि नगरलाच LLB पूर्ण केलं आणि नंतर रजिस्ट्रेशन केल्यानंतर आष्टी येथे प्रामाणिकपणे वकिली सुरू केली.
मागच्या 42 वर्षापासून या क्षेत्रामध्ये आपण आहात, एक नाव झालेलं आहे खरं तर. आणि नाव तेव्हाच होतं जेव्हा आपण प्रामाणिकपणे काम करतो, नाही का? अनेक लोकांचे आपण प्रश्न सोडवतो, अनेक लोकांना आपण न्याय द्यायचं काम करतो. तर गोरगरीब शेतकरी, शेतमजूर अनेकांना न्याय देणारे वकील म्हणून आपली ओळख आहे, ते सांगा सर.
मी वकिली करीत असताना भाऊ आणि बाबांच्या आशीर्वादाने कधीही वकिलीमध्ये पक्षकाराबरोबर लबाडी केली नाही, कधीही पक्षकाराकडून असे खोटं बोलून पैसे घेतले नाहीत. वकीलपत्र घेताना प्रामाणिकपणे सल्ला सांगितला, तुमची तडजोड होत असली तर गावामध्ये 302 सारखे केसेस कॉम्प्रोमाइज होतात, पण कोर्टाला ती पॉवर नाही. इतकी मोठी पॉवर तुमच्या ग्रामपंचायतला, गावातल्या पुढाऱ्यांना असते, त्याप्रमाणे तुम्ही मिटून घ्या, न मिटल्यास मग कोर्टामध्ये या. परंतु या कोर्टामध्ये कोणालाही आजपर्यंत बक्षीस मिळलं नाही, कोणाचाही सत्कार झाला नाही. या ठिकाणी कंटाळून कंटाळून पैसे जाऊन लोक निराश होऊन परत जातात, असा प्रत्येकाला प्रामाणिकपणे सल्ला सांगितला आणि कधी फसवून वकील फी घेतली नाही. वकील फी ही वकीलपत्र घेताना ठरल्याप्रमाणेच घेतली. मी जरी 2 पैसे जास्त घेतले तरी माझ्या कामाचे स्किलचे घेतले, पण त्याला 100% निकाल देण्याची खात्री दिली आणि त्याप्रमाणे त्या तरतुदीवर मी आजपर्यंत वकिली करीत आलो. म्हणून <clears throat> माझ्या जीवनामध्ये माझा एक मुलगा PSI झाला, त्याची बायको IT engineer आहे. दुसरा मुलगा हायकोर्टामध्ये वकील आहे औरंगाबादला, संभाजीनगरला, आणि त्याची बायकोसुद्धा संभाजीनगरला हायकोर्टात वकील आहे. माझे एक जावई हायस्कूल टीचर आहेत, एक जावई BDO आहेत, एक जावई पाथर्डीला वकील आहेत आणि सगळ्या मुलीचं मुलाचं एकदम चांगलं झालेलं आहे. मी जर वकिली करताना लोकांची गोरगरिबाची फसवणूक केली असती, त्याची पिळवणूक केली असती, तर माझ्या पोटी एखादा मुलगा व्यसनी निघाला असता, एखाद्या मुलीला जावयाने सोडून दिलं असतं किंवा एखादा मुलगा अपंग निघाला असता. तर सगळ्या जनतेच्या आशीर्वादाने माझं सगळं कुटुंब आनंदी आहे. आणि अजूनही मला तालुक्यातून, खूप जुने लोक भेटायला येतात, गप्पा मारतात. माझी मुलं सांगतात वकिली गरज नाही पप्पा तुम्हाला, परंतु मी लोकांमध्ये बसतो, लोकांमध्ये मला आनंद वाटतो, घरी बसून काय करणार, म्हणून मी मुलाकडे थांबत नाही, मी आष्टी येथेच वकिली करतो.
42 वर्षामध्ये वकील साहेब अनेक चांगले अनुभव आहेत नाही, चांगले आणि वाईट दोन्ही असतात नाही का, कारण हे प्रवास आहे आयुष्य म्हणजे.
हो. हो हो.
तर काही आम्हाला चांगले आणि काही असे न विसरणारे काही प्रसंग सांगा, अनुभव सांगा.
मी वकिली करीत असताना माझ्या वकिली जीवनामध्ये जवळजवळ आदमाशे 60 मुली ह्या त्यांच्या घरी नांदायला पाठवल्या आणि त्यांचे प्रपंच सुखी चाललेले आहेत, त्यांना मुलं बाळं झालेले आहेत. हायकोर्टापर्यंत नवरा बायकोचे भांडणं केले, मी कॉम्प्रोमाइज केले. त्यातलं उदाहरण एक माझ्याच गावातलं आहे. हायकोर्टापर्यंत वकीलपत्र मी मुलीच्या बाजून चालवलं गावातलं असूनसुद्धा, आणि मुलाच्या बाजून दुसऱ्या वकिलांनी चालवलं. परंतु हायकोर्टात गेल्यानंतर मी त्याच्यामध्ये समझोता केला. ती मुलगी नांदायला गेली, तिला आज मुलं बाळं आहेत. मी मुलीच्या वडिलांना सांगितलं, माझ्या घराच्या समोर आहे तुझ्या जावायचं घर, त्यांनी जर तुझ्या मुलीला काय केलं तर मी जबाबदार राहील. आणि त्याच्यामध्ये मला खूप आनंद वाटला.
मला असं वाटतं की लोकांचे घरं आपल्यामुळं उभारले पाहिजेत नाही का, कुणाचाही संसार अगदी उद्ध्वस्त झाला नाही पाहिजे.
हो. हो.
अगदी चाहे मग आपल्याला चार पैसे कमी मिळू द्या, काही अडचण नाही.
हो हो.
मला वकील साहेब विचारावंसं वाटतं की वकिली क्षेत्रामध्ये तुमचं नाव तर आहेच, पण तुम्ही नेहमीच सामाजिक सुद्धा बांधिलकी जपलेली आहे.
हो.
तर सामाजिक बांधिलकी काय आपली नेमकी?
सामाजिक बांधिलकी मी 1978 साली पंचायत समितीला उभा राहिलो आणि त्याच वेळेला मुंडे साहेब सुद्धा जिल्हा परिषदला उभा राहिले होते.
अच्छा.
मुंडे साहेब जिल्हा परिषद सदस्य झाले, मी इलेक्शनला हरलो. त्याच्यानंतर पुन्हा मला मुंडे साहेबांची माझी त्याच्यानंतर मैत्री झाली खूप आणि मला 1999ला मुंडे साहेबांनी जिल्हा परिषद तिकीट धामणगाव गटातून दिलं आणि त्या ठिकाणी भाजपचा पॉवर नव्हता आष्टी तालुक्यामध्ये त्यावेळेस, त्यामुळे मी तिथं 500 मतांनी हरलो. पण त्याचं साहेबाला कधी खंत वाटली नाही. साहेब मला म्हणायचे खूप मतं पडली, आपण पहिल्यांदा सुरुवात करतो. आणि मुंडे साहेबांच्या हस्ते मी गावामध्ये आमच्या बहिणीसाठी एक 15 एक लाख रुपयाचं विठ्ठल रुक्मिणी आणि भगवान बाबा भाऊचं मंदिर बांधलं. त्या मंदिराच्या मूर्ती बसविण्यासाठी मुंडे साहेब आले होते आणि नामदेव शास्त्रींनी स्वतः त्या ठिकाणी कीर्तन केलं होतं आणि त्या मूर्ती गावामध्ये मी बसवलेल्या आहेत. असं एक सामाजिक काम केलं.
लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब हे तुमचं अगदी आवडतं व्यक्तिमत्व नाही का?
हो.
साहेबांच्या अनेक आठवणी आहेत.
हो.
काय नेमक्या आठवणी त्यांच्या?
साहेब इथं आल्यानंतर माझ्याकडे यायचे. इथं RSS काम करणारे बबनराव देशपांडे वकील होते, त्यांच्याकडे जायचे. ह्या ऑफिसमध्ये माझ्या मुंडे साहेब बऱ्याच वेळा आले. त्यांचं माझं खूप प्रेम होतं. बारीक सारीक गोष्टी मला राजकारणात विचारायचे, मी त्यांना सांगायचो. पण आयुष्यभर त्यांच्याकडून काही अपेक्षा केली नाही किंवा त्यांना अमक्याची बदली करा, मला अमकं काम द्या असं कधीही मागितलं नाही. फक्त प्रेमाचे संबंध होते आणि ती मैत्री शेवटपर्यंत आमची कडाला गेली. साहेब मध्येच सोडून गेले.
निश्चितच, कारण मैत्री कायम राहते नाही का?
हो. हो.
अगदी साहेबावर तुमचा जीव होता, साहेब तुम्हाला अगदी प्रिय होते.
हो. हो.
आज साहेब नाहीत पण साहेबांच्या आठवणी आहेत.
हो.
मला एक विचारावंसं वाटतं की या पूर्ण प्रवासामध्ये जेव्हा मागे वळून बघता काय वाटतं नेमकं आज?
हो. मागे वळून जर पाहिलं साहेब तर अतिशय गरीब घराण्यातून आम्ही आलेली माणसं आणि आमची इथपर्यंत यायची काही म्हणजे हे परिस्थिती नव्हती. पण आमच्या आईवडिलाची पुण्याई म्हणा, भगवंताची देणगी म्हणा, बाबांचे वामन भाऊचे आशीर्वाद म्हणा, आम्हाला LLB करून या ठिकाणी बसवलं आणि आम्ही पंख्याखाली बसलो, लोक आम्हाला साहेब म्हणतात, याच्यामध्ये आम्हाला खूप आनंद वाटतो.
मला असं वाटतं की आईवडिलांच्या पुण्याईने अगदी भरभरून भेटलं नाही का?
हो. हो.
तुम्ही मग एक प्रसंग सांगितला की वकिली करण्या अगोदर म्हणजे तुमचं लॉ कंप्लीट होतं, परंतु प्रॅक्टिस करावी ही मानसिकता नव्हती.
हां. हो.
काय नेमकं ते?
त्याचं कारण असं होतं साहेब की मी माझं लग्न झालं तर माझ्या सासऱ्याकडे ट्रकाचा व्यवसाय होता सोलापूरला, तर त्यांनी मला इथं कारखाना स्कीममध्ये ट्रक घेऊन दिली आणि मग मला वाटायचं की बा आपण जर इथं ट्रक व्यवसाय केला तर आपल्याला दोन पैसे मिळत जातील, असं माझ्या डोक्यात होतं.
अच्छा,
परंतु काय झालं की इथले जे त्यावेळेसचे न्यायमूर्ती होते राक्षे साहेब, तर त्यांना समजलं की हा मुलगा वकील झालेला आहे आणि त्यांनी मग शिपायाला सांगून मला एक दिवस बोलून घेतलं आणि चेंबरमध्ये मला बसायला सांगितलं. मी बसलो, मला चहा सांगितला आणि साहेब मला म्हणले, तू लग्न झालं? म्हणलं हा. तुला मंडळी कशामुळे दिली तू सासऱ्यानी? तर म्हणलं वकील झालो म्हणून. मग वकिली का करीत नाही? म्हणलं साहेब मला वकिलीतलं एवढं ज्ञान नाही, मी कोणाकडे ज्युनियरशिप केली नाही. ते म्हणले तू उद्यापासून कोर्टात यायचं, तुला काय अडचण येईल मला विचारायची, मी सांगत जाईल आणि तू वकिली चालू कर.
म्हणजे न्यायाधीश साहेबांनी प्रेमाने दिलेला सल्ला तो तुम्ही ऐकला नाही का?
हो हो. आणि मला जन्मभर कामी पडला.
आणि वा, छान. आता यानंतरचं जे आयुष्य आहे, तर पुढील आयुष्य आणखी काय नेमकं, म्हणजे आणखी काय करायचं आहे आणखी?
हां. हो. आता पुढील आयुष्यामध्ये सर जे जुने लोक आहेत त्यांच्यासोबत गप्पा गोष्टी करायच्या, चांगलं जीवन घालायचं आणि नवीन पिढीला जुना आदर्श सांगायचा आणि ह्या चालू लोकशाहीमध्ये काय घडामोडी होत्यात त्याच्याप्रमाणे तुम्ही वागा, शिक्षण घ्या, मुलीला शिकवा आणि मुलीला शिकवल्यानंतर त्या स्वतःच्या पायावर उभं राहतील आणि मग तुम्हाला स्थळ बघायची गरज पडणार नाही, लोक तुमच्याकडे चालून येतील आणि तुमच्या मुलीचा कोणी छळ करणार नाही.
वा, आपला एक मोलाचा प्रेमाचा सल्ला या ठिकाणी एखाद्या तरुणाचा, एखाद्या व्यक्तीचं आयुष्य बदलू शकतो नाही का?
हो.
आणि आयुष्यभर तुम्ही चांगले सल्ले दिलेत लोकांना की जेणेकरून लोकांना चांगला मार्ग सापडला, त्यांची घरं उभी राहिली.
हो. हो. हो.
मला असं वाटतं की या आयुष्यामध्ये आणखी काही नको नाही का? कारण जे आहे ते आपल्या जे आपण काम करतो त्या कामात आपला आनंद भेटला पाहिजे.
हो. हो. अजून एक मिनिट.
हां, बोला बोला.
हां. आणि सर, मी ज्या वेळेला आम्ही बंधू-बंधू वेगळे निघलो, आम्ही ट्रका विकल्या आणि विकल्यानंतर आता वकिली आपल्याला करायची तर कुठल्या विषयावर वकिली केली पाहिजे आपण, हा मी आणि माझ्या पत्नी सुरेखाने विचार केला आणि मग असं ठरलं की बा अँटी करप्शनचे केसेस चालल्या तर आपल्याला बीडला जावं लागेल जिल्ह्यात ठिकाणी, जर आपण चेकच्या केसेस चालल्या तर तालुक्याला आपण चालू शकतो. आणि मग मी विचार केला आणि मी कंटिन्यू 1.5 वर्ष चेकच्या केसचा अभ्यास केला आणि माझ्या पत्नीने मला कॉलेजमधल्या मुला इतकं जपून मला रात्री 2-2, 3-3 वाजेपर्यंत चहा करून देणं, पाणी प्यायला देणं आणि मी अभ्यास करणं. 1.5 वर्ष अभ्यास केल्यानंतर मी पहिल्यांदा फलटण कोर्टात गेलो आणि फलटण कोर्टात 7 केसेस मी चेकच्या माझ्या विरुद्ध दाखल होत्या. मग मी तिथं हजर झालो. कोर्टाने मला सांगितलं की तुम्ही काय वकिली करणार, लोक पैसे घेऊन चोर पळून गेले कारखान्याचे. तर म्हणलं साहेब वकिलाला काय पगार नसतो, जे काय 10 रुपये आपल्याला देते त्यात आनंद असतो, केसचं काय होईल नशीब त्यांचं. आणि मग जामीन केले, एक त्याची केसची प्रत हातात घेतली, खाली आलो आणि मला त्यात एक लॅकोना सापडला आणि मी लगेच डिस्चार्ज पिटिशन दाखल केलं आणि दाखल केल्यानंतर 2-4 दिवसात तारीख ठेवली साहेबांनी आणि पुकारलं. पुकारल्यानंतर मला त्यांनी 145 ते 158 CRP section वाचून दाखवले. मला बोलले तुझ्या याच्यात बसत नाही. म्हणलं मी आर्ग्युमेंट करतो, काय ऑर्डर होईल होईल. आणि मी 11 केस लॉ खाली कोर्टाला वाचून दाखवले आणि त्यांनी ते केस लॉ सगळे पाहिले आणि समोरच्या वकिलाचं आर्ग्युमेंट झालं आणि माझा आरोपी दुसऱ्या तारखेला माननीय कोर्टाने डिस्चार्ज केला. आणि त्याच्यानंतर पुन्हा साहेबाची 2-3 महिन्यांनी बदली झाली. त्यावेळेला त्यांनी तिथल्या वकिलांना स्टँडअपमध्ये सांगितलं की आमच्या मराठवाड्यातले वकील अभ्यास करून येतात म्हणून केस डिस्चार्ज झाली, तसं तुम्ही अभ्यास करा. तर ते साहेब होते उस्मानाबादचे होंदाडे म्हणून. आणि मग माझ्या आयुष्यामध्ये मी तिथपासून सर जवळजवळ 99% चेकच्या केसेस सोडल्या आणि महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या तालुक्यात वेगवेगळ्या जिल्ह्यात जाऊन केसेस चालवल्या. माझ्या केसेसमध्ये जर माझ्या अंदाजाप्रमाणे एक 3 किंवा 4 केसमध्ये शिक्षा आली, नाहीतर 100 केसमध्ये ॲक्युटल मिळालं मला. आणि मी इव्हन पूर्णावधी बँकेच्या विरुद्ध केसेस चालल्या, सोसायटीच्या विरुद्ध केसेस चालल्या, तरी मी केसेस ॲक्युटल केल्या. तर त्याच्यामुळं माझं नाव सर्वत्र 138मध्ये एक्सपर्ट म्हणून वकील लोकांत माहीत आहे.
अभ्यास केला की या ठिकाणी समजतं आणि समजलं की माणूस मग कुठलंही प्रकरण चांगलं हाताळतो, त्यात यश मिळतं, जिंकता येतं. कारण कुठल्याही ठिकाणी जात असताना तुमचा अभ्यास पाहिजे आणि तो तुमचा अभ्यास असेल तर निश्चितपणे या ठिकाणी तुम्ही अगदी बिनधास्त राहू शकता.
हो.
अगदी मागच्या 42 वर्षामध्ये वकिली क्षेत्रामध्ये, विधी क्षेत्रामध्ये प्रामाणिकपणे काम करत असलेले आणि लोकांना मोलाचा सल्ला देण्याचं काम करत असलेले सन्माननीय ॲडव्होकेट बाबासाहेब गर्जे यांच्या जीवन कार्यावर, यांच्या जीवन प्रवासावर आम्ही जो प्रकाश टाकलेला आहे तो प्रेक्षकांना आवडला असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra channel. धन्यवाद.
नमस्कार.